नमस्कार मैत्रिणींनो, मी Savitrakhadakhade तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज बघा आम्ही फराळीची तयारी करणार आहे गौराईच्या. आणि इकडे बघा गणपती बाप्पा बसलेला आहे, इकडे शौर्य चेअरवरती बसून बसलेला आहे. आणि आमची गणपतीची वगैरे पूजा पूर्ण झालेली आहे. आणि इकडे बघा मी आता सकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर गणपतीची मी आता पोहे करायला घेणार आहे नाश्त्यासाठी. आणि शौर्यला भूक लागली होती, तो चहा वगैरे काही पित नाही आहे, म्हणून मी त्याच्यासाठी थोडासा सकाळचा ब्रेकफास्ट बनवते पोहे. आणि आता मी सगळं शेंगदाणे वगैरे तळून घेतले आहे आणि इकडे पोहे वगैरे भिजून घेतलेले आहे. कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची आणि इकडे बघा तळलेले भात, तळलेले शेंगदाणे. तळलेले शेंगदाणे ना पोहेमध्ये एकदम अप्रतिम लागतात आणि भन्नाट लागतात. आणि इकडे बघा हळद, जिरं, मोहरी, मीठ, तेल. आणि इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. बघा आता मी जिरं टाकून घेते, मोहरी जिरं वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि मोहरी नीट तडतडली की मग मी जिरं टाकून घेते. आणखीन इतकी गडबड ना सकाळी गणपती बाप्पाची पूजा वगैरे करायला खूप धावपळ झाली. आणि बघा इकडे मी कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची टाकून घेतलेलं आहे. म्हणजे मी एक एक टाकलं नाही आहे, कारण एका हातात माझा मोबाईल आहे आणि एका हातानेच मी रेसिपी बनवायला लागली आहे. मग एकदम असा कांदा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. आणि शौर्य ब्रेकफास्टची वेट करू लागलेला आहे आणि तो आता हॉलमध्ये टी व्ही बघत बसलेला आहे. म्हटलं आता पटापट मग मी पोहे बनवून घेऊया. आणि आता लालसर झाला ना कांदा, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे, तळलेले शेंगदाणे ॲड करणार आहे. आणि एकदम छान लागतात बरं का तळलेले शेंगदाणे. आणि शेंगदाण्यामुळे ना पोहेला मज्जाच नाही आहे. पोहेमध्ये शेंगदाणे असले तर पोहे खायला एकदम भन्नाट लागतात. आणि आता बघा मी हळद टाकून घेतलेली आहे, एकदम छान वाट दिसतं आणि कलर हळदीनं कसं एकदम पिवळसर आणि छान दिसते. आणि पी हळद आणि हो गोरी हे म्हटलेलं आहे, अर्थच आहे. आणि बघा इकडे मी थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि बघा आता मी भिजवलेले पोहे होते ना ते थोडे थोडे करत टाकून पूर्ण स सगळं पूर्ण टाकून घेतलेलं आहे मी पोहे. आणि बघा आता इकडे मी फिरून घेणार आहे पोहेला, एकदम असं पाच दहा मिनटं असं ठेवून व्यवस्थित फिरवून परत मी एक त्याच्यावरती एक प्लेट वगैरे थाळी वगैरे झाकून घेणार आहे. बघा पोहे दिसायला किती सुंदर आणि अप्रतिम झालेले आहेत. आणि कोथिंबीर माझ्याकडे थोडीच होती, म्हणजे आता कोथिंबीर खूप महाग झालेली आहे म्हणून मी थोडीच कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. बघा मी को आता पोहे एक दहा मिनटं परतून घेते. आणि एकदम असं पोहे ना खूप आवडतात शौर्यला आणि शौर्यच्या पप्पांनासुद्धा.
म्हटलं आता मी पोहे केले ना, जरा स्वयंपाकाला उशिरा झाला तरी पण चालतं आहे, म्हणून मी अगोदर पोहे करून घेतले. आणि तसंच मी किचन ओट्यावरचा पसारा वगैरे, मसाल्याचा डब्बा, तेल क तेल मिठाचा डब्बा वगैरे मी साईड ठेवून घेते, म्हणजे आपल्या किचन ओट्यावरती पण जास्त असं पसारा पडणार नाही आहे. नाहीतर मग नंतर आपण उचलत गेलो की भरपूर असं पाहिल्यानंतर आपल्याला असं कसं तरी वाटतं, मग क पूर्ण असं पसारा झालेला असतो. मग तसंच मी मी काही जे बनवते ना लगेच बनवल्यानंतर मी तसं ठेवून देते. आणि बघा आता पोहे एकदम छान असं वाफरलेले आहेत आणि एका मी थाळीमध्ये काढून घेणार आहे. बघा किती सुंदर झालेले आहेत पोहे, एकदम अप्रतिम झालेले आहेत किती. आणि तळलेले शेंगदाणे बघा किती छान दिसत आहेत पोहेमध्ये. आणि शौर्यला ना शेंगदाणे पण भर खूप आवडतात. आणि मी फरसाण वगैरे टाकून घेणार आहे. आणि आमच्याकडं लिंबून होता म्हणून मी फक्त फरसाण आणि पोहे दिलेले आहेत शौर्यला आणि शौर्याच्या पप्पांना. आणि ते खाता येत तोपर्यंत मी इकडं म्हणलं चकलीचं पीठ वगैरे भिजून घेऊ. बघा मी लाल तिखट, चकली मसाला आणि तीळ, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, ओवा, जी ओवा जिरं वगैरे सगळं टाकून मी मिक्स करून घेत आहेत. आणि आत्यांना आत्यांना म्हणलं मी आता शूट करते, तुम्ही मिक्स करा. मग मी आत्याला दिलेलं आहे मिक्स करायला. आणि बघा एकदम छान करतायत. आणि त्यांना गरम पे चकलीला गरम पे पाणी लागतं आणि ते मिक्स करून घेत आहेत. तोपर्यंत मी इकडे कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. आणि इकडे बघा तसंच आहे आमचं किचन ओट्यावरचा पसारा. बघा इकडे आम्ही आता सकाळ सकाळी चकली बनवत आहे. आई चकली बनवतात, मी आई पण म्हणते आणि आत्याही म्हणते त्यांना. बघा इकडं चकली बनवत आहेत प्लेटवरती आई. आणि मी आता तेल गरम झालं की नाही मी एक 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 प्लेटमधले घेऊन आता चकल्या तळते आणि एकदम छान लागतात. आणि चकली कसं कोणाला न आवडणारा पदार्थच नाही आहे चकली. अजून एखाद्या वेळेस गोड वगैरे जास्त लोकांना आवडत नाही, चकली म्हटलं की सर्वांना आवडतं. आणि एकदम छान बघा कलर किती छान आलेला आहे. आणि मंद आचेवर मी गॅस मंद ठेवून मी बघा असं तळून घेतलेलं आहे आणि एकदम छान पण कलर आलेले आहेत त्याला. बघा असे काटेरीवरती असे काटेरी पण आलेले आहेत. शौर्यला पण खूप आवडतं चकली. बघा आम्ही असं मंद आचेवर बघा एक नाही म्हटलं तरी मी अर्धा किलो एवढं चकली आता बनवल्या आहेत. बघा किती छान कलर आलेला आहे त्याला. आणि आता पूर्ण आमची चकली झालेलं आहे माझं करून. म्हटलं आता थोडंसं फ्रेश व्हावं. आणि बघा आमचे आता पूर्ण ज्यांना जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही माझं वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.